देवेंद्र गंगाधर पंत फडणवीस या देशाचे पंतप्रधान होणार का? मित्रांनो, विषय जितका महाराष्ट्रासाठीचा एक्साइटमेंटील आहे, महाराष्ट्रासाठीचा हा विषय अनोखा आहे. कारण देवेंद्र फडणवीस सध्या महाराष्ट्रातल्या सत्तेच्या प्रथम स्थानावरच्या खुर्चीवरती विराजमान आहेत. गेल्या 10 वर्षाचं राजकारण हे देवेंद्र फडणवीस या नावावरती गार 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 फिरत आहे. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्रीपदी सुद्धा देवेंद्र फडणवीस होते. विरोधी पक्षनेते असताना सुद्धा सभागृहामध्ये ज्या पद्धतीने या माणसानं धुमाकूळ घातला, अतिशय ऊर्जावान, चारित्र्यशील, संयमी, कष्टाळू, मेहनती आणि सर्वांना सोबत घेऊनच जाणारा असा चेहरा म्हणजे देवेंद्र फडणवीस, असं वर्णन काल वाढदिवसादिनी सर्वांनीच केलेलं आहे. ज्याला विरोध करणारा माणूस राहिलाय की नाही अशीच परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. अजित पवार त्यांच्यासोबत, एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत, शरद पवार वाढदिनी त्यांचं कौतुक करतात, उद्धव ठाकरे त्यांचं कौतुक करतात. राजसाहेबांनी काल शुभेच्छा फोनवरती दिल्या की नाही मला माहिती नाही सोशल मीडियावरती. तो माणूस आहे फक्त की जो एखाद्याला भिडला की भिडला, छातीमध्ये धमक ठेवून विरोध करण्याची ताकद ठेवतो असो. परंतु सध्यासुद्धा राज ठाकरे साहेब हे काही फारशी विरोधात आहे अशी नाही, अजून त्यांची अजेंडा येणाऱ्या निवडणुकींचा ठरायचा आहे. परंतु भारतीय जनता पार्टी आणि संयुक्त संघामध्ये एक क्रायटेरिया नरेंद्र मोदींनीच घालून दिलेला आहे की 75 वर्षाच्या नंतर कोणतंही संवैधानिक पद किंवा त्याच्यावरती पक्षातल्या नेत्याला किंवा कार्यकर्त्याला राहता येणार नाही. नरेंद्र मोदी सप्टेंबरमध्ये 75 वर्षाचे होत आहेत. त्यानंतर जर का तीच गोष्ट स्वतःसाठी त्यांनी जर अवलंबली, मीही 75 वर्षानंतर रिटायर होणार असं जर त्यांनी घोषणा केली, तर खऱ्या अर्थाने देवेंद्र गंगाधर फडणवीस नावाचा युवक चेहरा वयाच्या 55मध्ये देशाचा पंतप्रधान होण्याची क्षमता असलेलं नेतृत्वसुद्धा अचानक ॲक्सिडेंटली पुढे येऊ शकतं. त्याचं कारण आहे देवेंद्र फडणवीस यांची राजकारणामध्ये असलेली हातोटी, संघटनावरती नेतृत्व असलेलं जबरदस्त पकड हे त्यांचं गुण आहेत. मग काही जण म्हणतील अमित शहा कुठे जाणार, तर अमित शहा हे काही लोकमानसावरती नेतृत्वावरती छाप पाडणारं नेतृत्व फारसं आहे असं मानण्यात काही अर्थ नाही. संघटना त्याचबरोबर पाठीमागं राहून किंग मेकरची भूमिका पार पाडण्यामध्ये ते अतिशय जबरदस्त आहेत. त्यांना म्हटलं काय जातं, चाणक्य. चाणक्य कोणती लढाई लढतो का किंवा चाणक्य कोणत्या खुर्चीवरती असतो का? नाही.
चाणक्य खेळी, चाली, गेम चेंज करण्यामध्ये माहीर असतो, परंतु खऱ्या अर्थानं खुर्चीवरती विराजमान झालेला माणूस हा वेगळा असतो, त्याला चाणक्य त्याच्या रुळावरून घेऊन जात असतो. तर तशा पद्धतीनं चाणक्याच्याही पुढे जाऊन खुर्चीवरती विराजमान झालेला सम्राट म्हणून देवेंद्र फडणवीस यांना संधी मिळू शकेल का? देवेंद्र फडणवीस यांच्या समोरही काही आव्हान आहेत, काही अजूनही नेते आहेत, जसं की राजनाथ सिंह आहेत, जसं की नितीन गडकरी आहेत, शिवराज सिंग चौहान आहेत, अशी काही मातबर मंडळीसुद्धा त्यांच्या पुढं आहेत. परंतु देशाचं राजकारण, जगाचं राजकारण हे वेगळ्या पद्धतीनं चाललेलं आहे. ट्रेंडवरती राजकारण आहे. मग ट्रेंडवरती राजकारण जर चालू असेल तर तरुण नेतृत्वाला संधी देणं गरजेचं आहे. कारण सध्याचा ट्रेंड, सध्याची जी टेक्नॉलॉजी आहे, सध्याचं जे युग आहे त्याला अनुसरून त्याच्यासोबत पळणारा, सर्वांना सोबत घेऊन जाणारा आणि डोक्यामध्ये खेळी, रणनीती आखून त्या पद्धतीनं नेतृत्व करणारा, सर्वांवरती ब्युरोक्रेसी असेल, सर्व गोष्टीवरती कमांड असणारा नेता म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाहिलं जाईल का? महाराष्ट्रामध्ये सर्वत्र त्यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव होतोय, शुभेच्छांचा वर्षाव होतोय. महाराष्ट्रामधील टॉपचे सर्व नेते देवेंद्र फडणवीस यांच्या हाताखाली काम करतायत, नेतृत्वाखाली काम करतायत. याचा अर्थ महाराष्ट्र देवेंद्रने काबीज केले, देशाकडं दिल्लीकडं वाटचाल सुरू झाली आहे का, असं सध्याचं चिन्ह आहे. येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस दिल्लीकडं आगेकूच केले तर त्याचं आश्चर्य वाटायला नको. मग तुम्ही म्हणाल की महाराष्ट्राची जबाबदारी फडणवीस साहेब कोणावरती सोपवणार? तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस मला वाटत नाही की फार सर्वांना विरोध करतील, विरोधी पक्षावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न करतील. कारण शेवटी कसं आहे, ज्यावेळेस महाराष्ट्रातला माणूस दिल्लीकडे जातो त्यावेळेस महाराष्ट्र एक होतो आणि मला वाटतं सर्वच पक्षांना सोबत घेऊन देवेंद्र फडणवीस जातील. मग त्यामध्ये सर्वात प्रथम जवळीक असेल ती म्हणजे राज ठाकरे असतील, कारण अडचणीमध्ये साथ दिलेला माणूस आहे, तो संघर्षात अजून होरपळतोय, ते असतील, शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, सर्वांना सोबत घेऊन देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वांना विकास असेल किंवा इतर राजकारण असेल, निवडणूक असतील, याच्यावरती सर्वांचं संगनमत करून इथला प्रश्न इथंच मिटवतील आणि दिल्लीकडे वाटचाल करतील, असं सध्याचं चिन्ह आहे. देवेंद्र फडणवीसांचं जे प्रमोशन सध्या चालू आहे, जे त्यांचं एक ग्राउंड मॅपिंग चालू आहे, फाउंडेशन चालू आहे, ते बघता येणाऱ्या लवकरच काळामध्ये दिल्लीकडे आगेकूच करून देशाचं नेतृत्व स्वीकारण्यास किंबहुना महाराष्ट्रानं अजूनपर्यंत महाराष्ट्राचा मराठी पंतप्रधान झाला नाही, ती संधी लवकरात लवकर तरुण वयात देवेंद्र फडणवीस यांना प्राप्त झाली तर त्याचंही फार आश्चर्य वाटायला नको. इतकंच या अनुषंगानं तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा.